ज्या ठिकाणी ज्या मातेची देवी या मंदिरामध्ये आहे, ज्या मंदिराच्या अनुषंगाने जी संस्कृती ह्या नंदुरबार जिल्ह्याची आहे ती संस्कृतीला जोपासून इथले जे तरुण आहेत तिकडे सातत्यपूर्वक वेगवेगळ्या माध्यमातून देवीचा आशीर्वाद सोबत घेऊन प्रयत्न करत असतात.
या मोगी माता.
ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेच्या अनुषंगाने मी काल रात्री या ठिकाणी आलो. रात्रीचा खूप एक चांगला प्रवास आम्हाला झाला. ज्यांनी सोबत आणलं ते रस्त्यामध्ये राहिले, आम्ही एकटेच पुढे आलो आणि इथं मुक्काम केला. असा आमचा सगळा समीकरण या ठिकाणी झालं. माझ्यासोबत जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत निलेश सर, त्याबरोबर ताई आहेत, तालुका अध्यक्ष या ठिकाणी सगळे आहेत. पण निलेश सर हे जिल्ह्यापुरतेच मर्यादित नाही तर ते राज्यापुरतं मर्यादित काम करतात. फक्त औपचारिकता ज्या पद्धतीने पूर्ण राज्याचं नेतृत्व म्हणून या ठिकाणी आज श्रीसंत बागडेबाबा मानवता संघटनेचं ते काम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बघतात. वास्तविक पाहता जर बघितलं या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने आज आम्ही काल आलो. अनेक नेतृत्व म्हणजे कसं असतं की आलेत बाबा, भेटलेत, आम्ही धुळ्यातून चाललो होतो पण तिथं ते आम्हाला आडवं पडले, बाबा आमच्या तालुक्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये अजून पगार होत नाही, अनेक अडचणी आहेत आणि तुम्ही त्यासाठी तुम्ही 2 मिनिट का होईना वेळ द्या आणि तुम्ही माझ्यासोबत चला म्हणून सांगितलं. राहिला हे फक्त आणि फक्त युवा प्रशिक्षणाचं नेतृत्व म्हणजे काय असतं, आले आणि गेले, भेटले आणि फोटो काढला, संपला विषय. हे काम नेतृत्वाचं नव्हे. तर नेतृत्व म्हणजे काय की आपला माणसामुळं आपलं काय तर होतंय का. तर त्या अनुषंगाने मी इथं आलो, माननीय शिवसाहेबांना भेटलो, शिवसाहेबांशी चांगली सकारात्मक चर्चा झाली, कलेक्टर साहेबांना भेटलो, त्यांना चांगली सकारात्मक चर्चा झाली, तर आयुक्त कार्यालयामध्ये कौशल्य विभाग जे आहे त्याचे आयुक्त आहेत त्यांच्याशी चांगली सकारात्मक चर्चा झाली. आणि या सगळ्या चर्चेतून 10 दिवसामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने लवकर पगार काढू अशा पद्धतीने त्या ठिकाणी सांगितलं गेलं. जे नवीन ॲप आलेला आहे तो ॲप काही ठिकाणी रेंज नसते, ह्याही पद्धतीने त्या ठिकाणी सांगितलं गेलं. सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आता आमचा परतीचा प्रवास जेव्हा निर्माण झाला तेव्हा आता पुढं काय या अनुषंगाने जात असताना मग अनेक काही समस्या असतील, त्या समस्या पुन्हा एकदा जाणून घेण्यासाठी मी निलेश सराशी बसलेलो आहे. आणि निलेश सर आता सांगा तुमच्या अडचणी काय, दादा जरा तुम्ही पुढे या आणि जरा मागंमोर करा, एका ठिकाणी उभं चालणार नाही तर पुढं हल्ल्याशिवाय तर सरकार देणार नाही, मागंमोर केलं पाहिजे तेव्हा काहीतरी सरकार आपल्याला न्याय देणार आहे. मग ह्या आयुक्तांना नाही भेटू त्यांना भेटायला लागतं, मग तसं एका ठिकाणावरून काय होणार नाही, एकदा पुढे या एकदा इकडे या, म्हणजे पगार पण बरोबर वाटेल.
नमस्कार, मी Nilesh Vasave. आदरणीय तुकाराम बाबांना हे धुळ्याला जे उपोषण होतं तिथे बाबांचा दौरा होता, तिथून डायरेक्ट धुळ्याहून डायरेक्ट मुंबईला जाणार होते. पण बाबांना आम्ही सगळ्या प्रतिनिधींनी विनंती केली की बाबा इतके जवळ आले आहे तुम्ही 600-700 किलोमीटरचा प्रवास करून तर नंदुरबार जिल्ह्याला या तुम्ही. आणि बरेच प्रशिक्षणार्थ्यांची समस्यावर आम्ही बाबांना सांगितलं की आपल्या हस्ते पण निवेदन देऊ, जेणेकरून लवकरात लवकर या आमच्या नंदुरबार जिल्ह्याच्या प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न सुटायला पाहिजे. म्हणून असे प्रशिक्षणार्थी बाबा जसे शेतामध्ये जाऊन कामाला जाऊन पैसे गोळा करून ड्युटीला जातात, बरोबर.
बरं,
पण आजची परिस्थिती अशी आहे की जवळपास 4-5 महिने झाले की पगार नाही. आज पण हलकीच्या परिस्थितीमध्ये आम्ही निवेदन देत आहे, निवेदनवर निवेदन देत आहे आणि व्हेरिफिकेशन होऊन सगळे कामे कंप्लीट होऊन सुद्धा पण काही पेंडिंगचा विषय आहे. म्हणून बाबांना सांगितलं की बाबा तुम्ही या आणि संबंधित ऑफिसर लोकांना भेटा आणि आमच्या नंदुरबारच्या प्रशिक्षणार्थ्यांची जी अडचण आहे मूळ की पगारच्या संदर्भात असेल की डाटा व्हेरिफिकेशनचे कामं असेल किंवा OTPचे प्रॉब्लेम असेल की रिजॉईनिंगचे कामं असेल, या संदर्भात आपण निवेदन देऊया आणि नक्की जे लवकरच आपल्या नेतृत्वात हे प्रश्न सोडून घ्या असं विनंती केली बाबांना मी. आणि बाबा इथं आले आणि या समस्यावर विशेष आम्ही चर्चा केली. तसंच जो एक सभासद नोंदणीचा एक संकल्पना आहे बाबा, जे मानवमित्र संघटनेच्या अधिकृत संपूर्ण महाराष्ट्रात आपण सभासद नोंदणी करून घेत आहे. मग ते सभासद नोंदणीसाठी आम्ही प्रत्येक तालुक्यात मिटिंग घ्यायला लागलो आहे.
नाही, खूप छान आपलं जो कन्सेप्ट आहे, आपण तुमच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने जिल्हा लेवलला संघटनेच्या माध्यमातून सभासद नोंदणी होते. पण सभासद नोंदणी करत असताना एक आपल्याला विनंती आहे माझी की ते सभासद करत असताना ते हलते तयार झाले पाहिजे.
बरोबर.
ते आपल्या आंदोलनाला उपस्थित झाले पाहिजे.
बरोबर.
ते आंदोलनाला उपस्थित नसतील, त्यांना व्हायचं नसेल, मग त्यांना 100 क्वेश्चन असतील तर ते सभासद नका करू.
बरोबर.
त्यांच्यावरती प्रेशर आणण्याची गरज नाही. ते सभासद स्वतः आम्हाला व्हायचं आहे हे जे म्हणतील त्यांना तुम्ही सभासद करून घ्या.
बरोबर.
आणि जे सभासद आपल्या संगड आपण जेव्हा हाक देऊ तेव्हा ते आपल्याला साथ देतील.
बरोबर.
नाहीतर जे आले त्यांना घेऊन, जे नाही त्यांच्याशिवाय असं चालणार नाही.
बरोबर.
तुम्ही जर सभासद झाले, सभासद कशासाठी व्हायचे? सभासद झाल्यानंतर काय फायदे आहेत? सभासद झाल्यानंतर पहिला फायदा असा आहे की आपली संघटना एकत्र येते.
बरोबर.
या संघटनेमध्ये एवढी पदाधिकारी जर समजा आता 4000 सभासद झाले आणि त्यातून 200 लोक आले, तर मग 200 लोक आले तर 3800 लोकांना फोन करणार ना आपण. 200 लोकांनी का आले नाही तुम्ही,
बरोबर. बरोबर.
कशासाठी आले नाही, तुमचं का कारण आहे, हे विचारलं जाईल. हे आता विचारतो का आपण? नाही. नाही आले, लांब आहेत, नाही आले, अडचण आहे, नाही आले, आजी वारली, नाही आले, काका वारले, नाही आले, पोटात दुखालं, नाही आले, अडचण आली, नाही आले, पाय मोडला, नाही आले, एवढी अडचणी सांगतात की काही विचारच नका.
बरोबर.
ह्या सगळ्या अडचणीवर मात करण्यासाठी तुम्हाला असेल किंवा मला असेल, एखाद्या गोष्टीमध्ये वाटचाल करत असताना जे सभासद होणार आहे त्याचं काय आहे की श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटना एक महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीची राजकारणविरहित संघटना काम करते.
बरोबर.
भविष्यामध्ये संघटनेच्या माध्यमातून आपल्याकडं ज्या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण एकत्र येतो की इथं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये संघटना जेव्हा स्थापन होईल तेव्हा इथले आमदार असतील, इथले खासदार असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सगळी लोक तुमच्याकडे एक आदराने आदरपूर्वक त्या ठिकाणी बघितलं जाईल. तुमच्या सुखदुःखामध्ये ही संघटना सामील होईल. त्या माणसामध्ये जिथे रक्त कमी पडलं असेल, कुठं कुठं रक्ताची बाटली उपलब्ध पाहिजे असेल, म्हणजे नंदुरबारपासून ते पुण्यापर्यंत आणि नंदुरबारपासून ते मुंबईपर्यंत, नंदुरबारपासून ते गडचिरोलीपर्यंत, नंदुरबारपासून ते कोल्हापूरपर्यंत त्या पूर्ण राज्यामध्ये कुठेही जरी आपल्या प्रशिक्षणाला एक संघटनेमध्ये काम करणाऱ्या माणसाला अडचण वाटली किंवा आपला मित्र जरी तिथे गेला असेल त्याला कुठल्या गोष्टीची मदत लागली तर ही संघटना त्या लेवलने त्या ठिकाणी त्या माणसाला सर्वस्वपरी मदत करेल. एखाद्या दवाखान्यामध्ये बिल अडकलं असेल, बिल जास्त झालं असेल, त्याच ठिकाणी संघटना मदत करायला धावून जाईल. एखाद्या वेळेस कुठेही म्हणजे घर जळालं किंवा काय बाकी गोष्टी झाल्या, ह्याही गोष्टीसाठी संघटना अग्रेसर राहील. पण ह्या संघटनेमध्ये काम करत असताना तुम्ही तत्पर राहणं अत्यंत गरजेचं आहे. आजपर्यंत आपण जानेवारी महिन्यापासून आपण एवढा खर्च करतोय, एवढं धावपळी करतोय, तेव्हा तुमचं अनेक प्रश्न उद्भवले नाहीत. पण आता जेव्हा आपण संघटना स्थापन करायला उठल्यानंतर तुम्हाला आमची माणसं किती आहे, आमची संख्या किती आहे, आमच्यासोबत किती जण आहेत हे माहीत नाही ना पडत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे आपण कुणासाठी करायला लागलोय?
बरोबर. आता आपण सांगलीचे उपोषण केले, 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन केलं होतं बाबा, बरोबर?
अहो 1,34,000 मी नाही, मला काय म्हणायचं 1,34,000. मी आता नंदुरबारमधून किंवा नाशिकमधून आंदोलन करायचं ठरवलं तर ते त्या पद्धतीने थोडं दादा पुढे जर जेव्हा अँगल बदलून थोडं पुढे घ्या, म्हणजे त्यामुळे बाकीच्या गोष्टी क्लिअर होतील.
हां.
तर त्या ज्या पद्धतीने आहे, नाशिकमध्ये आपण आंदोलन करायचं घेतोय किंवा आपण सांगलीमध्ये जेव्हा आंदोलन करायला घेतलं, आपण सांगलीमध्ये आंदोलन करत असताना नंदुरबारला प्रेशर केलं नाही, आपण सांगलीमध्ये आंदोलन करत नाशिकला प्रेशर केलं नाही, नंदुरबारमध्ये आपण सांगलीमध्ये आंदोलन असताना गडचिरोलीला प्रेशर केलं नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
का केलं नाही? तर अंतर खूप लांब आहे.
बरोबर.
मी काय केला विचार की सांगलीमध्ये 4,000, कोल्हापूरमध्ये 4,500, साताऱ्यामध्ये 6,000 आणि सोलापूरमध्ये 4,000.
बरोबर. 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 बरोबर.
म्हणजे ह्याचा आकडा केला आणि प्रत्येक ठिकाणचे हजार हजार केले आणि बाकी ठिकाणी जे मेन मेन पदाधिकारी 20-20 25-25 जरी आले तरी 10,000चा आकडा होईल.
बरोबर. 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 बरोबर.
सांगलीमधलेच 75 आले.
मग त्याला काय अर्थ आहे? गरज कोणाला आहे?
मग आज मला सभासद जर असतील, मग मी तुमच्यासाठी येतो बसलेले सभासद नसतील, मी काय यांच्यासाठी वेळ घालवा बाबा?
होय. बरोबर.
का बोलावं त्यांच्यासाठी?
बरोबर.
माझ्यासोबत कोण आहे मला कसं कळणार?
बरोबर.
आज चाकूरकर साहेब प्रयत्न करतात, मी प्रयत्न करतो, बाकीचे नेतृत्व प्रयत्न करतात. मग प्रयत्न करताना आपल्या संगत आहेत किती जण,
बरोबर. हे महत्वाचं आहे.
कुणासाठी काम करायला आलोय? बरं मला सांगा, चला संघटनेमधून काहीच नाही झालं, प्रयत्न करणार आहे ना.
हो.
आम्ही जाऊन झोपलो का?
नाही, नंदुरबारमध्ये.
आता कुठं आहे मी सध्या? आता मी संध्याकाळी कुठे जाणार आहे? नाशिकमध्ये.
नाशिकला.
नाशिकमधून आम्ही जातो नाशिक. आता काल मी धुळ्याला गेलो, दादाने विनंती केली, दादाने उपोषण नाही सोडलं, त्यांची व्यथा मांडणार आहे जाऊन.
बरोबर. हां. बरोबर. बरोबर.
आता मला तारीख भेटणार आहे पुढं, आता ती तारीखसाठी परत एकदा तुमच्या पुढे फोन लावतो
बरोबर. बरोबर. बरोबर.
मुंबईला. ही जी परिस्थिती आहे ह्या परिस्थितीवर काय बोलणार?
बरोबर.
बरं आम्ही फिरत असताना किंवा तुम्ही वेळ देत असताना.
बरोबर.
हॅलो, हां सर नमस्ते. बरं बरं, थोडं पुढे घ्या ना. हॅलो
जोड.
हॅलो, 5पर्यंत कळतो.
होय. बरोबर.
मी मुंबईला का जाणार होतो, पण हे कळणार आहेत म्हणून थांबलो.
बरोबर.
मी काय तुमच्याशी थांबलो, मी टाईमपासला थांबलो नाही, मला पुढचा निर्णय नाही आला म्हणून मी तुमच्याकडे वेळ दिला आज.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मी उदय सामंत साहेबांच्या PSC माझा कॉन्ट्रॅक्ट चालू आहे, मी निस्तार थांबलो आहे असं नाही ना, पण निस्ताच नाही थांबलो तर मला तिथं त्या ठिकाणी नियोजन आहे.
मुंबईला बरोबर. बरोबर. बरं.
मग निस्ता बसण्यापेक्षा काय करायचं, सगळ्यांना पत्र दिले आपले सगळ्या.
बरोबर. बरोबर.
मी सकाळी म्हणलो असतो तुम्ही आज जाणार आहे काय, तर सकाळीच गेलो असतो. मी फिरायला आलो का?
बरोबर. नाही नाही नाही.
मी काम करण्यासाठी आलो आहे.
बरोबर.
तुम्ही सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी आज आपण सगळी प्रशिक्षण देणार होते तुमचे, मी तुम्हाला काय म्हणलं, नका बोलू, कशाला त्रास करता, का खर्च करता, काही गरज नाही ना.
बरोबर. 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 बरोबर.
उगं मला जर दिखाव करून बम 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 करता काय करणार त्याला?
बरोबर.
तुम्ही तुमच्या हक्कासाठी, तुमच्या लढाईसाठी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे.
बरोबर.
तुम्ही सभासद का व्हायचं आहे, तर सभासद तुम्ही एक कनेक्टेड फॅमिली आहात, सभासद एक ग्रुप आहात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
समजा महाराष्ट्रामध्ये माजी सैनिक संघटना आहे, रिटायरमेंट झालेली माणसांची का नाही?
बरोबर बरोबर आहे ना.
आणि तुम्ही जर नाही जॉईन झाले तर रिटायरमेंट संघटना होऊ शकते का नाही होऊ शकते?
होऊ शकतो, होऊ शकतो.
का नाही होऊ शकत? म्हणजे ही संघटना फांगू दिली का आपण?
नाही नाही नाही.
सगळी ठेवली ना, एकत्र ठेवली ना.
हो, बरोबर.
तुम्ही मला सांगा, तुम्ही ज्या जिल्ह्या तालुक्यामध्ये राहता त्या तालुक्यातून तुम्ही 8 जिल्हे तालुके फिरला तर तुमचा योग प्राप्त झाला असता का? तुम्ही काय आमदार आहे का?
नाही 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 नाही.
तुम्ही काय खासदार आहे का? कोण आहे तुम्ही?
बरोबर.
ना सामान्य परिस्थितीत असते.
सामान्य प्रशिक्षणार्थी.
मी कोण आहे? एक सामान्य महाराज.
बरोबर
मी कीर्तन भजन करत बसलो असतो.
बरोबर
मी काम करायला लागलो म्हणून इथं आलो.
बरोबर
मग हे एवढं जर जाळं पसरलं असेल, एवढी जर मायाजाळ तयार केलं असेल तर हे फांगून जाऊ नये.
बरोबर बरोबर
आपण शेवटच्या टोकापर्यंत तरी लढाई करायची म्हणलं.
बरोबर
आता तर ते देवरे साहेब म्हणतात की आत्ताच केस करतो. अहो पण आमची तयारी पण आहे ना कोर्टात जायची.
बरोबर
मग जेव्हा कोर्टात जायचं आहे ते कोणासाठी जायचं ते माहीत पाहिजे ना.
बरोबर. त्यासाठी संघटना महत्त्वाचं आहे.
का माझी नंदुरबारमध्ये जमीन आहे, 20 एकर जमीन आहे, मग ते असं केस करू, मग संघटना असणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर
एखाद्या माणसाने खर्च करत असताना किंवा एखाद्या गोष्टीचा ताळमेळ होत असताना तुम्ही त्या गोष्टीला कितपत बांधिलकी आहात ह्याही गोष्टी तितक्या असणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर
म्हणून माझी सर्व प्रशासनाला विनंती आहे की आपण सभासद कंपल्सरी झाले पाहिजे. जर सभासद नसतील तर ह्यातले एक देखील जिथं सभासद नाहीत तिथं ह्यातले एक देखील विद्यार्थी दिसणार नाही. त्या विद्यार्थी कोणाशी संपर्क करणार नाही, कोणाशी बोलणार नाही.
बरोबर
फक्त आणि फक्त सभासद जिथं तिथंच नेतृत्व, जिथंच माणसं, तिथंच सगळ्या गोष्टी असतील. सभासद नसतील तिथं निलेश सरला मी राहू देत नाही, ह्यांना कोणाला देखील थांबवू देणार नाही. जिथं सभासद आहे त्याच ठिकाणी जिथं आमचा ग्रुप असेल, जिथं आमच्या विचार असतील, तिथं 10 जणांमध्ये एक बाद येऊन माणूस हे कशाला ते कशाला पाहिजे, असं का तसं का, तर त्या 10 लोकांमधून एक जर असेल तर तो जात नसेल तर 10 लोकं बाहेर येतील आणि त्यांनी वेगळ्या पद्धतीने एक वेगळा ग्रुप करून वाटचाल करतील.
बरोबर बरोबर. धन्यवाद बाबा.
धन्यवाद.
बाबांनी आता नंदुरबारच्या प्रशिक्षणांना व महाराष्ट्राच्या प्रशिक्षणांना ही माहिती दिली आहे की सभासद होणे का गरजेचे, सभासदची काय संकल्पना आहे. म्हणून मी माझ्या नंदुरबार जिल्ह्याच्या प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांना सांगू इच्छितो, आपल्या इथे 5000 प्रशिक्षणार्थी आहे. प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांनी आपला आदर्श असे नेतृत्व आहे त्यांचे नेतृत्व स्वीकारावा आणि हे जे संघटन मजबूतीची ही संकल्पना चालवली आपण मानवमित्र संघटनेच्या अधिकृत, म्हणून या मानवमित्राच्या संघटना अधिकृत जे सभासद नोंदणी फॉर्म आपण करून घेत आहे त्याच्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागत आहे, त्याच्यासाठी जी रक्कम लागत आहे, आपण 250 रुपये मात्रेनुसार आपण सभासद नोंदणीच्या नियोजन 50.
250 रुपये आपण हे फक्त सभासद आहे, ह्यातले पैसे वगैरे बाकीच्या गोष्टी नाहीत, हे तिथं फिक्स असणार आहे. आणि त्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीमध्ये मी तुम्हाला पैसे मागणार नाही.
बरोबर ते होय बरोबर
पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही सभासद तो तुमच्याकडे प्रश्न असणार आहे, ती जमा जिम्मेदारी तुमची असणार आहे, माझ्याकडे कागद येणार आहे, तो 100% ते सभासदचं नियोजन जे आहे त्या गोष्टीचं काय कसं आहे किंवा काय करणार आहे तर त्याचे ठरलेले फॉर्म्युलेट आहे की एखाद्या संस्थेमध्ये सदस्य व्हायचं आहे किंवा सभासद व्हायचं आहे, ग्राम बँकेमध्ये सभासद व्हायचं आहे, तरी त्या माणसाचं पैसे त्या ठिकाणी घेतलं जातं ते डिपॉझिटमध्ये, त्यामधून आपण मदत करणार आहे.
बरोबर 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 बरोबर. होय. हां. हो हो होय. बरोबर. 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 नाही ते समज.
तुमच्या संघटना आता मला सांगा, उद्याच्याला तुम्ही तुमच्या ह्या सगळ्यांना मदतीसाठी मानवमित्र संघटना कामाला येणार आहे, मग तिथं का म्हणून जावी तरी संघटना?
होय. बरोबर.
आज सकाळपर्यंत 10 माणसं माझ्यासोबत आहेत, संध्याकाळी गुडूप.
बरोबर. बरोबर.
अरे दिवसभर मी उपोषणाला बसलो, सकाळपासून लय गर्दी माझ्यापाशी, कुटुंब गर्दी, संध्याकाळी गुडूप.
बरोबर. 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 बरोबर.
मग मी कुणासाठी बसलो?
बरोबर.
म्हणजे दिवसभर लोकांना दाखवायला बसलो, संध्याकाळी महाराज एकटाच मच्छर खात बसले म्हणतात लोक.
त्यासाठी संघटना मजबूत असणे गरजेचे बाबा.
का जायचं नाही जायचं ना, तुम्हाला यायचं नाही ना, सभासद फोन लावला तुम्हाला यायचं नाही, ठीक आहे, मग पर्यायी व्यवस्था दुसऱ्या माणसाची आम्ही करतोय, तुम्हाला ह्या पद्धतीने नियोजन करावं लागेल.
बरोबर. बरोबर. बरोबर.
बरोबर.
होय.
तुम्हाला यायचं का नाही यायचं? नंदुरबार फोन लावला, नंदुरबारमध्ये किती आहेत? उठून उभा राहा, 200 उभारले. सभासद आहेत का तुम्ही 200? म्हणले येस, ओके. बाकीचे किती आहेत? 2000 कुठे आहेत? 2000 1800 कुठे आहेत? घरी आहेत. लावा त्यांना फोन, का आले नाहीत?
बरोबर.
त्यांच्यासाठी आपण लढणार आहे, त्यांनाच घेऊन जायचं आहे.
बरोबर.
म्हणजे थोडंसं
मग
हां बोला ना.
म्हणजे विषय असा आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रत्येक प्रशिक्षणार्थींना सांगू इच्छितो की आंदोलन असो, मोर्चा असो किंवा कुठलाही बाबांना जे निर्णय घेतला त्या ठिकाणी जाणं सर्वांना कंपल्सरी असेल. सांगायचं तात्पर्य असं आहे की जर तुम्ही त्या ठिकाणी पोचत नसेल तर त्याला जो तालुका स्तरच्या व्यक्ती आहे.
बरं, मला दादा एक प्रश्न तुम्हाला दोघांना मला नेतृत्व म्हणून विचारावं असं वाटतं की तुम्ही, मी एखादी गोष्ट तुम्हाला आता सांगितली की बाबा आता तुम्ही सभासद व्हा आणि त्यासाठी तुम्ही 200 रुपये फी भरा, तर तुम्ही मला विचारलं नाही की बाबा ते कुठं खर्च करणार आहे किंवा काय करणार, तो भाग नाही.
बरोबर.
मला एक प्रश्न विचारायचं वाटतो, तुम्ही मला आता प्रश्न करू लागले फोन करून की बाबा ते 200 रुपये मागतात, 250 रुपये मागतात,
बरोबर.
बरोबर.
काय करू, असं तुम्ही मला फोन करू लागले आता.
बरोबर.
मग तुम्ही आता झोपेतून उठले का काय?
पहिले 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 17 आंदोलन ते ते होय.
नाही, जानेवारी महिन्यापासून, ऐका ना, जानेवारी महिन्यापासून मी आंदोलनामध्ये आहे.
होय. तेव्हा काय नाही.
तेव्हा तुम्ही बाबा खर्च कुठनं केले म्हणून कधी मला फोन केला नाही.
बरोबर. आणि प्रशिक्षणार्थ्यांना हे
नाही
हाच विषय
पण
नाही,
मेन आहे.
बाबा, प्रशिक्षणार्थ्यांना हां.
ऐका ना दादा, ऐका ना, तेव्हा कधी खर्च केला नाही.
बरोबर.
देहूतून मुंबईला पायी चाललो तेव्हा कधी खर्च केला नाही.
केला नाही.
जेव्हा मी उपोषणाला बसलो तेव्हा कधी खर्च केला नाही, विचार नाही.
तेव्हा कधी मीडिया यूज केले.
मी बाकी एवढी मोठी मीडिया त्या ठिकाणी तो विषयच नाही.
17-18 प्रेस कॉन्फरन्स
प्रेस कॉन्फरन्स झाल्या तिथं विचार केला नाही. आता मी काल एकटा आलो तर तुम्हाला 10,000 रुपये खर्च आला इथं माझा, तर ते विचार कधी केला नाही.
महाराष्ट्रात केले. बरोबर. बरोबर.
म्हणजे मी एकटा आलो म्हणजे माझ्यासोबत 10-15 माणसं आली, त्या लोकांच्या जेवणाची व्यवस्था तुम्ही करताय. मग हे सगळ्या गोष्टी करत असताना जिथून मी निघालो ह्या गोष्टीचा कधी विचार केला नाही.
बरोबर. बरोबर.
तुम्ही 200 रुपयाचा विचार कसे काय करू लागले? मला हा म्हणजे हा म्हणजे आमचं म्हणजे कार्ट आणि तुमचं म्हणजे मुलगा,
बरोबर. बरोबर. बरोबर.
हे नाही, ती परिस्थिती आलीच बाबा, कसं आहे
बरोबर.
तुमचं म्हणजे कार्ट, आमचं
मधून
होय.
म्हणजे कार्ट ताई, आणि तुमचा म्हणजे
होय.
योग्य.
मुलगा. म्हणजे 6 महिने बाबा तुम्ही आता मला फोन कराले, बाबा तुम्ही मुंबईला जायचं नाही का
सगळ्या गोष्टी त्यांच्या योग्य.
बरोबर.
म्हणून जाऊ मुंबईला, मी कोणासाठी जाऊ?
बरोबर.
आता माझी मुलंच कळणार मला किती.
पण यापुढे बाबा फक्त सभासदांसाठी लढणार आहे.
मी संख्याबळ ज्यांचा आहे, जे सभासद असतील, हॅलो सभासद आहे का तुम्ही?
होय. होय.
हो, बस.
बरोबर.
आहे, नंबर सांगा तुमचा, अमुक अमुक, मग तो नंबर इथं बघितला जाईल, मग विचार पुढं माहिती दिली जाईल.
नंबर.
बरोबर.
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 कोणाकडून 2 नंबर घ्यायचे ना आपल्याला,
बरोबर.
बरोबर.
त्या माणसाला 200ला 250ला 500 देऊ पाठवून परत नंतर
बरोबर. होय.
हा, नंतर नाचेल
बोनसमध्ये, तेव्हा तो नाचेल, झिंगजांग झिंगजांग करेल तेव्हा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण आता काय करणार हे सांगायचं नाही त्याला.
बरोबर.
आता तो सभासद आहे.
बरोबर.
जेव्हा सभासद आहे तर तुला 200ला 500 आले ना परत घरला आले ना,
बरोबर. बरोबर.
तेव्हा नाही वाटत,
तेव्हा नाही वाटणार.
तेव्हा खुश होतील, तेव्हा
तेव्हा नाही वाटत.
आज मी
खुश
आणि आता
बाबा
होतील. आता 250 त्यांना खूप जास्त वाटतंय की सगळ्या
250 खूप जास्त वाटते. हा, आणि तेच विषय आहे.
माझ्या जिल्ह्याला मी तुम्हाला सांगितलंय की आपण एवढ्या चांगला कार्यक्रम केला तर 13 जिल्ह्याच्या बाबा आणि इथली प्रतिष्ठा.
गोष्टींमध्ये.
ताई तुम्ही जर असं म्हणले तर मी सगळी 36 जिल्ह्यात बोलवले आणि एक दिवसाचे आंदोलन ठिकाणी 15 दिवसाच्या ठिकाणी मी महिनाभर थांबलो तर तुमची आपदा होणार नाही का?
बरोबर.
मग
अरे बाबा 10 दिवसाचं काम तुमचं एक दिवसामध्ये जर मी करायला लागलो तर तुमचा पगार वाचला नाही का?
बरोबर.
वेळ वाचला नाही का?
वाचला.
चहा वाचला नाही का?
वाचला.
नाश्ता वाचला नाही का?
बरोबर,
सगळंच वाचेल.
अरे बाबा हे नेतृत्वाला तुम्ही सहकार्य करायचे सोडून नेतृत्व तुम्ही माफक करत बसले तर होणार नाही ना ते.
सगळ्याच वाचलं. आणि प्रश्न विचारणे फक्त ग्राउंड लेवलचे, राज्य लेवलपासून शिष्टमंडळापासून GR कसा काढायचे त्यांची संकल्पना सुद्धा माहिती नाही बाबा.
ग्राउंड.
पुढचे प्रश्न कसे सोडतात त्यांना माहिती नाही आणि प्रश्न विचारते ते लोक.
नाही, मला आपल्याला विनंती,
प्रश्न विचारणारे
आणि विषय असा आहे सर,
बरोबर.
म्हणजे त्यांचे त्यांचे प्रश्नच असे
त्यांनी ग्राउंड लेवलला कधी निवेदन नाही, काय नाही, काय ते विषय नाही. हां.
250 रुपये
असतात
हां.
महत्वाचे नाही, तुमचं टिकणं या संघटनेमध्ये ते महत्वाचं
सगळ्या गोष्टी.
अहो दादा मी
महत्वाचं आहे.
आहे, विषय आहे.
तेही घेतलं, तेही आपण सभासद ठेवलं असते.
होय. होय. होय.
जर मी फुकट सांगितलं असते ना
होय.
हा,
काही व्हॅल्यू नाही राहिली असते.
नाही तर माझे कधीच पूर्ण झाले असते, सगळे झाले असते.
सगळेच राहिले असते.
होय.
1,34,000 आणि
होय.
सगळेच झाले असते.
1,34,000 घेऊन मी नाचत फिरलो असतो.
बरोबर.
पण ते माझे किती आहेत? आता
पण ते
पण 1 लाख.
प्रॉब्लेम काय झाला, आता इथं काय झालं
येणार येणार किती आहेत सगळ्या गोष्टींना.
होय.
की तुमच्या मनात आहे ना ते ओटात येणार आहे तुमच्या, जे पोटात आहे ना ते तोंडात येणार आहे तुमच्या,
होय. बरोबर. बरोबर.
बरोबर.
बरोबर.
ज्याला व्हायचंच नाही.
होय.
आता इथं गमत कसं झाली, सभासद आहे, हे सभासद झाले, मग मी पण सभासद झालो. इथं नाही ना, ज्यांच्या मनामध्ये काय आहे ते तोंडात येणार आहे.
बरोबर.
म्हणजे 50 रुपयाच्या माध्यमातून होते आणि 100 रुपयाच्या माध्यमातून होते.
बरोबर.
तो पॉझिटिव्ह असेल
बरोबर. बरोबर.
तर 100% तो सभासद होईल, तो निगेटिव्ह असेल ते कशाला, मग त्याने काय काम होणार आहे का, मग तो पण करू नको ना, घरात जा ना तो.
बरोबर. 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 राईट. बरोबर.
कोणाला
हे जे सभासद आहे या सभासद होणाऱ्याला माझी पहिली विनंती आहे की कुठलीही आट धरून तुम्ही जर सभासद होणार असाल तर मुळीच सभासद व्हायचं नाही.
होय. होय. बरोबर.
माझं काम झालं पाहिजे, मी कामाला लागलं पाहिजे, काय भानगड नाही. तुम्ही फक्त प्रयत्न करणार आहोत, तुम्ही फक्त चांगल्या माणसासंगत राहण्यासाठी, कायमचं आयुष्यभर टिकण्यासाठी म्हणून सभासद होणार असाल तर व्हा, अन्यथा कोणी देखील सभासद होऊ नका.
बरोबर. महत्त्वाचा विषय बाबा, आमच्या नंदुरबार जिल्ह्यात MIDC काही नाही. आम्ही आपण 13 जुलैचा जेव्हा कार्यक्रम होता तेव्हा प्रशिक्षणार्थ्यांना सांगितलं बाबा की काही ना काही रोजगार आणा असं करून, पण सभासदच्या माध्यमातून.
दादा, आपण
बरोबर.
नंदुरबार ह्या जिल्ह्यासाठी आपण सभासदाच्या माध्यमातून उद्योगमंत्री यांना इथं आणू, बाकीच्या गोष्टी इथं नियोजन करू.
होय. बरोबर.
ते काय एवढं थांबणार नाही.
नाही मन.
आपला जो संबंध आहे महाराष्ट्रामध्ये कुठे सभासद होतील नाही होतील माहीत नाही, पण नंदुरबारच्या श्री सभासद म्हणून जे आपण बाकीच्या गोष्टी वाटचाल करणार आहात, जेवढ्या ताकदीने करणार आहात तेवढ्या पद्धतीनं आपल्याला केवढं काही ह्या लोकांची व्यथा, ज्याचा अधिकारी सांगतात तर म्हणून की अधिकारी सांगतात बाबा की 4-4 किलोमीटर अंतरावरून 4-4 तास लागतात, 5-5 तास लागतात, एका गाडीमध्ये 20-20 25 जण बसतात, घाट माथ्यावरून ते येतात, इथं येतात.
बरोबर. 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 धडगावचे मुलं येतात बाबा असं. होय. हो, धडगावचे येतात.
एवढी बेकार परिस्थिती जर एखादा अधिकारी सांगत असेल, पोटतिडकीने, तर माझ्यासारख्या सामान्य माणसाने देखील त्या पद्धतीने ती व्यथा मांडण्यासाठी संघटना खूप महत्त्वाची आहे.
होय. होय. धडगाव, अक्कलकुवा. होय. बरोबर.
आणि माझी आपल्याला विनंती आहे, यात राजकारण न शिरता राजकारण विरहित ही संघटना येणाऱ्या काळामध्ये आपण वेगळ्या पद्धतीची ह्या गावामध्ये नंदुरबारमध्ये एक वेगळ्या पद्धतीची समीकरण यंत्रणा लावण्याचा प्रयत्न तुम्ही करू.
बरोबर. बरोबर.
आणि तुमच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातले सर्व तमाम युवा प्रशासनाला सांगतो की निर्मळ मनाने जर आपण या ठिकाणी सभासद होत असाल तरच वा, अन्यथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेमध्ये न सभासद होता घरामध्ये बसून आपण आरती केली तरी चालेल.
हो. मी माझ्या नंदुरबारच्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगतो की आपल्याला जे रोजगारची इथं MIDCने कोणत्याही गोष्टी जरी अवेलेबल नसेल, पण मानवमित्र संघटनेचे अधिकृत जे आपण सभासद होऊन आपल्याला जो रोजगार भेटलेला आहे प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने, त्या रोजगारच्या आपण कायमस्वरूपी रोजगारची वाटचाल चालायला पाहिजे. या नेतृत्वाने आपण संघटन मजबूत करून या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपीचे रोजगार देण्याची दिशा हे आदरणीय तुकाराम बाबांच्या मानवमित्र संघटनेचे अधिकृत होणार. म्हणून मी दुसऱ्या जिल्हे, महाराष्ट्राच्या जिल्ह्यांना सुद्धा विनंती करेल, तसंच माझे नंदुरबारच्या स्पेसिफिक जिल्ह्यांना मी तालुक्यातील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना मी विनंती करेल की हो, होय.
एक संघटना काय करू शकते दादा, एक जिल्ह्यामध्ये एक संघटना काय करू शकते, ती किती निधी आणू शकते किंवा कशा पद्धतीने वाटचाल करू शकते हे येणाऱ्या 4 महिन्यामध्ये कळेल.
होय. होय. बरोबर.
किती महिन्यामध्ये?
4 महिन्यामध्ये.
आता लगेच नाही कळेल, पण संघटना काय करू शकते आणि संघटनेमुळं आम्ही किती फायदा झाला हे येणाऱ्या 10 महिन्यामध्ये प्रत्येकाचं यूट्यूब चॅनलवरती त्याची मुलाखत देखील तेवढीच आहे.
बरोबर. बरोबर. होय. बरोबर. बरोबर. बरोबर.
नुसताच संघटना काम करणार नाही तर संघटना हार्डली काम करेल, एवढं या ठिकाणी देवीच्या या माताच्या चरणी सांगतो आणि आपले सर्वांची रजा घेतो.
बरोबर. बरोबर. या मग हो.
मला इथून पुढं नाशिकला जायचं, नाशिकहून मुंबईला मंत्रालयामध्ये जायचं आहे आणि मग पुढली दिशा ठरणार आहे.
होय.
सर, अजून तुमची काही शंका असेल तर बोला.
ठीक आहे, धन्यवाद.
नाही काय नाही.
नाही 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 नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
झाल्या का?
आम्ही आता आमच्या ग्रुपवाल्यांना सर्व आणि
बोला.
ग्रुपच्या या नंदुरबारच्या प्रतिनिधीच्या वतीने आदरणीय तुकाराम बाबांनी मान ठेवून आपल्या नंदुरबार जिल्ह्यात आले आणि एक रात्र राहिले. परत कलेक्टर साहेबांना व CS साहेबांना व सहाय्यक आयुक्त साहेबांना निवेदन दिले. म्हणून बाबा आम्ही नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी आपल्याला धन्यवाद सांगतो आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही शब्द दिला आणि कुलदेवीच्या मातेच्या मंदिरावर येऊन आपण सभासदाची संकल्पना जी सांगितलं आहे.
मनापासून मी तुम्ही पण सकाळपासून तुम्ही पुढे ये ना ताई इकडे. हां, नाही, मी इथूनच सुरुवात करणार आहे.
होय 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 बरोबर
जिथं माझं आंदोलन असेल तर ह्याच ठिकाणावरून असणार आहे. आणि एक वेगळ्या पद्धतीने आदिवासी जे नृत्य आहे, आदिवासी जी कला आहे, परंपरा आहे, ती परंपरा प्रत्येक समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना मी आवाहन करू इच्छितो.
होय बरोबर
बंजारा समाज असेल तर बंजारा समाज, जे वेगवेगळ्या समाजामध्ये जेवढे पण समाजामध्ये आहेत त्यांनी आपापल्या पद्धतीने एक ग्रुप तयार करून एक जी भूमिका आम्ही गेल्या वेळेस बघितली, तसं आपण जर नाशिकला निघालो तर तशी भूमिका नाशिकमध्ये आपल्याला ते वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करायचं आहे. त्या पद्धतीची देखील तयारी तुम्ही लवकर ठेवा. जेव्हा मी आव्हान करेन तेव्हा नाशिकमधून, नंदुरबारमधून जे वेगवेगळे कला आहेत, वेगवेगळे नृत्य आहेत, ते नृत्य देखील आपण नाशिकमध्ये सरकारला लक्ष वेधण्यासाठी वेगळ्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी करण्याचा देखील प्रयत्न या ठिकाणी करतो.
बरोबर, चालेल.
धन्यवाद.
धन्यवाद.